सकाळ सकाळ आमच्या इथं कोण आलाय?
कसं बघू डोलं कसं कसं ऐ, परी परी कसं कसं डोलं कसं डोलं कसं कसं?
जा. काल आलाय आणि आप्पा पण आला आणि आमच्या इथे व्ह्यू बघा कसला भारी वाटतं. जे पालखी येणार आहे ते इकडे सगळी साफसफाई चालू आहे मम्मी आप्पांची.
म्हणे का मिळतं पण तू तुझं तुझं नाव कोणतं? मग मी तुला बोलू ना.
ड्रेस घ्यावा.
आणि आता सोनारची पालखी आहे म्हणून पालण्यांची ट्रक पण आली. थांबा, तुम्हाला दाखवतो. आल्या, दोन आल्या, दोन आले बघ. हे बघ, पालणे पण आले.
आवडी मोठी भाकरीच्या वर एक चपाती आहे मम्मीची आणि आम्ही आणलेली बेटी चिल्ली. तर मी पहिले घेतला पराठा गरम गरम. तर खाऊया आपण तंदुरी पोळा पराठा, म्हणजे तो ह्याच्यानं केलेला असतो, तो तव्यावरचा असतो पराठा आमच्या इकडं. मग दाखवतो तुम्हाला भारी बघा पराठा आले सर एक नंबर. येऊन आहे ना, आता आम्ही NMTची वाट बघतो किती वाजता येईल. बघू आता कितीला येते. मम्मीने दिलं मला जेवायला, तर मी घेत आता जेवून. Hello guys, good afternoon. तर आफ्टरनूनला माझी मॉर्निंग झालेली आहे, कारण की आज मी लेट उठलो आणि डायरेक्ट आता जेवायला बसलो आहे, त्यामुळेच ब्लॉग चालू केला. तर मग दाखवतो. मम्मीने दिलं मला जेवायला, तर मी घेत आता जेवून, नंतर तुमच्याशी बोलते. आणि आता आहे ना आम्ही तयारी केली आणि चाललो आम्ही वाशीला. तर चलो कर आणि चाललो ना आम्ही NMTशी. नंतर बोलू आम्ही आप्पांना नेवाला, कारण की मला आणायचा आहे ड्रेस. तर चलो पालखीला. येऊन आहे ना, आता आम्ही NMTची वाट बघतो किती वाजता येईल. बघू आता कितीला येते. आणि आम्हाला आहे ना मग NMT भेटली आणि आम्हाला आहे ना बसवाले काकावी सोडले आणि आम्ही हा, चांगलं होतं.
चांगलं होतं.
आम्हाला एकदम इथपर्यंत सोडलं. आम्ही जुईनगर बसला बसलेलो.
कुठं सोडायचे? मार्केटला. मग अलीकडे साईडनं सोडलं चालेल ना?
इथून पलटी करून घेतलं की दुकानामध्ये सोडलं. तर चलो, आम्हाला काय आमचा लगेच होईल. एकच ड्रेस घेऊन निघायचं आहे आम्हाला. बाकीची शॉपिंग झालेली आहे, साडी घ्यायला नंतर येऊ आपण घेऊ.
ते इकडं आलं चार्जिंग.
त्या इथपर्यंत आम्हाला सोडले. इथून आम्ही रिक्षा केली आणि मग बसलो सेक्टर 9ला, पण आम्ही डायरेक्ट आता चाललो कजरीच्या साईडला. तर चलो, मला कजरीमध्ये नाही भेटला, तर आम्ही आलो तर सहेलीमध्ये आणि घेतला ड्रेस आणि आम्ही चाललो पाणीपुरी.
मी घेतली आणि चाललो आता पाणीपुरी खाऊन. पाणीपुरी खाताव, त्याच्यानंतर जाऊ ड्रेस घ्यावाला. आणि मी ड्रेसच्या नंतर एक चप्पल पण घेतली, ती नंतर दाखवेन. आम्हाला आहे ना कंप्लीट अर्ध्या तासान NMT भेटली उलव्यापर्यंत. आम्ही आलो नंतर CNG भरायला. आप्पा आलता आम्हाला उलव्यावर नेवाला एक तासात, तर चालू. मला कंप्लीट वाशीशी उलव्यावर यायला एक तास लागला. NMT वाल्याने अख्खी घुमवत आणली और वैताग आला. आणि आता सोनारची पालखी आहे म्हणून पालण्यांची ट्रक पण आली. थांबा तुम्हाला दाखवतो. डंपर आला. आल्या, दोन आल्या.
दोन आले
हो, दोन आले बघ. हे बघ, पालणे पण आलेले आहेत, दोन ट्रक आलेले आहेत, अजून येते नाश्ते असते.
राखायला यांना अजून
हा.
पाण्याला राखा बरं आपण
आणि इकडे आहे ना किंडर जॉय सोनूला फोडायचा आहे. सोनूला दिला किंडर जॉय, घे सोनू. स्माईल पा. एक बॉल तुला, त्याच्यातला एक मला. हा हा सोनू देशील ना?
खोलत नाही.
ते बोलते. सोनूला बघा काय निघलाय.
डॉग नाही, एलिफंट.
एलिफंट नाही, डॉग आहे तो. एलिफंट बोलतो डॉगला.
दाखवू.
आणि यो खाऊ सोनूचा. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ आमच्या इथं कोण आलाय? दातुडी. हाय कर पिल्लो, हाय. आप कर आप. परी परी हे ओ परी. इकडे आहे ना मी बसलो तर जेवायला चवळीची भाजी, भात, लोणचा, पापड मस्तपैकी घेतात जेवण.
म्हणा का मिळतो पण तू.
माझा ना मामाचं सांगायला, माझा ना मामा.
तुझं नाव कोणतं? मग मी तुला बोलू ना.
माझा ना मामा.
चल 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 चल, हट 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 हट.
नालायक.
तू बापाशी वरची झालीस.
बापाशी तुला माझ्याशी, बापाशी तुला माझ्याशी कशी करते?
मग तू बोलस ना बरं सांग.
एकदाच बोललेलो मी.
एकदा ना किती बिर्या बोललेस तू म्हणा.
एकदाच बोलली, एकदाच बोललेलो.
हट.
डबल बोललो ना मी.
हट हट.
नालायक बेशरम काटा.
चल शेंडे.
तुझा बोका.
हट, चल चल माजरी.
माझं
लागला डोक्यावर माझ्या.
आईला माजर बोललेली सजा. कशी सजा भेटली लगेच?
हट.
भेटली ना सजा?
तुझं नावच सांगेन मी. हट.
आईला कोणत्या कोणत्या शिंगशील आता?
संध्याकाळी.
भावाच शिंगला, तू कोणत्या शिंगशील? कच्ची भावस आता मोठी भावस शिंगशील?
बोला. बोलला ना मामा तुला.
हा? माझे मोठी भावस शिंगशील आता जा सांग ते मोठी भावसला मी.
तुला तुला लरवली ना.
मला काय लढवील तो. जा जा, मोठी मामासला पण नाव सांग जा.
हट.
जा.
सांग मामा मी पण.
जा.
बरे अशी अशी बोलतो म्हणा.
आता फोन कर. मामाच बी लागले कामा धंद्याला जा आता.
ऐ शिव देते तू आप.
आप बोल तुला, आप बोल सोनू, आप बोल. माना बोलीला माना.
निधी बोल निधी. आप आगाव.
लागलं बाबू.
तात.
जा बोल बोल चा चा. आप.
शिवरी शिव जायला शिकलीस का हा?
ए बोले. तुला असं नाव सांगेन, बोल तुझं नाव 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 तुझं नाव. डॅडला नाव सांगेन बोल. संपला. द्या नको, द्या नको बाबा, कुकू होईल ना.
दीदी धर तिला पाठ दे.
नाही, ये हमारा हिस्सा है.
हमरा हिस्सा हमने ले लिया.
उसमें से आधा करते हो.
हाँ, ना उसमें से नहीं हुआ करता.
आता जे ना दादाच्या डेअरीवर आहे ना चैत्रालीचा पार्सल आलता, तो घेतला मी नाही. काय आहे, घरी जाऊन खोलून दाखवतो मी तुम्हाला सगळ्यांना. आणि चैत्रालीचा काय पार्सल तो बघतो मी. आणि तिचा पार्सल पार्सल टी शर्ट आले, टी शर्ट. बाबा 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 बाबा, ही टी शर्टचा खालचा भाग कुठं पालाला? हात मोठा मस्त आहे. चला तुम्हाला तुम्हाला नीट दाखवतो मी टी शर्ट तिची. ही बघा, एक्स्ट्रा स्मॉल, बारीक पोरांची मागवले वाटतं. चला चांगला आहे, विंटर का सीझन आहे. चलो पार्सल आणलेला त्याच्या मम्मीने मला भाकरी आणि पार्सल दिलेला आहे, तर मी जेवतोय मस्त पैकी. बर्फाचा तुकडा टाक दोन तीन त्याच्या पाण्यान. अरे पण मी काय बरफ चावतोय.
नाही भाकरी लागली तर जे मी बापासला तर बापासचा फोन आला तर बापासला बाबा घेऊन आला.
बस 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 बस. भाकरा तर दोन दिले ना, अजून काही राक्षस आहे कायला?
आणि आमच्या इथं आलाय उसाचे रसवाला भैया, तर आम्ही घेतला उसाचा रस प्यायला. हिला ना य उई उई उई.
ग्लास तरी काय यार.
ही आता आमची माऊ आणि दीदी आली. दीदीने येताना टाउनशिपची चायनीज भेल पण आणलेले आहे मस्त की. ती आता नंतर दीदी आणि खाणार आहोत आम्ही. का दीदी?
नंतर का जरा पुढे 3:30 वाजता.
आत्ताच खाऊ. आणि आम्ही चायनीज भेल आता बनवली आणि मस्त घेतली खावाला. यो पोऱ्या सगळ्यां बेकार, पण आता आम्ही खातो.
बघ अरे देवा, मला वाटलं असं.
मोठी दीदी नाही खाणार.
मी जेवून आलोय.
बाबा आवरी मामा.
त्याला बा.
ये माझी पोर आली, ये ये, झोप झोप मग.
मावडीला मारली, मावडीला डुलव डुलव तिथे डुलव.
आ आ. त्याची केस धरलं भाऊ.
आई माझी.
झोप झोप. आ आ आ आ. मार कानपटात मार हो, मार मार मार.
ए बाबा, तुझ्या.
टाळ्या वाजवा, टाळ्या. ए, कोणी कोणी यो माझी.
अरे नक्की का?
गुडी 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 ना ना ना. चाव घे, चाव घे, घे चाव, चाव घे चाव.
चाव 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 चाव. आया.
मग पण कशी चावायला पाहिजे नरते हा मजा लागे. गुदू गुदू सोड कशी चावत का
तिथं दाखव, त्या चावली तिथं दाखव, त्या चावले तर दाखव.
हे बघ.
उचकली बाबा.
ए बाबू, माझी चाव घे.
मम्मी बघ कसा झाला.
चावा घेते का तू डॅडला नाव सांगतो तुझं.
चाव.
ए बाबू, माझी घे.
इथं चाव, इथं पिलं, इथं इथं मध्ये आया दिस ना चावला, असा हात करून आया दिस चावला, इथं इथं.
बाबू, माझे चाव.
हा घे चाव.
चाव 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 चाव.
चाव चाव. हँड वॉश, हँड वॉश करून.
मजा मजा.
ए, हँड वॉश कसं करतात?
ये माझे घे, यो यो माझे माझे घे, माझे घे.
जी चाव चाव चाव.
कसं बघू डोलं कसं कसं?
ए ए ए
ऐ पळी पळी कसं कसं डोलं कसं डोलं कसं कसं आलं बघ आला.
जा. काल आलाय. आणि आप्पा पण आला. आणि आमच्या इथे व्ह्यू बघा कसला भारी वाटतं.
का बड्डेला
भारी ना? चाललीस? जा निघ निघ
गाण तुमची आहे.
निघ चल. बघ अनपा कधी घातली दोघावी.
दोघावी.
अण्णा आला, आता मारतील अण्णा तुम्हाला.
आप्पा पुष्पा
तर सगळ्यांना आहे ना गुड इव्हनिंग. गुड इव्हनिंग म्हणजे एक प्रकारे रात्रच पडले, पण वाजल्याच 6च्या आसपास वाजले. आणि मी आहे ना जरा बाहेर गेलो तुझा आता डायरेक्ट ब्लॉग चालू केला तिकडून आल्यानंतर. तर आता चाललो मी इथे आपला. अरे लाईट कुणी घालवली? मी चाललो आता हॉस्पिटलला आशूच्या जवळ. अजून आशूला सोडली नाही ना, आज पण काय सांगलाच नाही सोडायचा. तुम्ही चालले हॉस्पिटलला, हॉस्पिटलला गेल्यावर मी दाखवतो तुम्हाला.
कसं दवाखान्यात माझ्यासोबत मम्मी, सोनू बिनू आणि यांना घरी सोडायचे ते माकरांना.
मी आहे ना आता हॉस्पिटलला आल्या आणि हिला आता आले आले चालू चालू
भांट्यावर आल्या.
यो मला मेरत, यो बाई, यो मला मेरत तरीच करीना.
केलं. दुखू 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 घे दुखू दुखू.
रानशी कारण तिकडे घेतली ना बघ.
यो दुखवला ना ते बोचा सुई दे. हे बघ. तीच करून, तीच करून.
अंगोले अंग धुले की 4 दिवस?
मग
शी हा खोटे चालले, किती खोटे बोलते रे.
तोंड दिलता तोंड.
ब्रश करते मग कपडे बदलवतो.
डॉक्टरने अंग धुवायला ना ताप आहे.
ए कुत्र्या लागतो समजतो.
बघ मम्मी लात नेरली माझ्या बघ.
अगं कसली जोरात ते लागतो ना. हलकी झाली ती एकदम. यार तुलाच सगळी बोलती आता असला भाऊस वरती यारा त्याला बिला ताप झाला मग समजतो की तुला. चिमट येतोय हो.
कापून टाकेन तुला डायरेक्ट.
तू आजी जेवणासाठी राह.
आमच्या सगळी बारकी पोरं गेली आणि मम्मी सगळं बाहेर साफसफाई त्यांना दाखवते. पालखी येणार आहे ते इकडं सगळी साफसफाई चालू आहे मम्मी पप्पांची चालू द्या. आपले आप्पा गेले पार्सल जेवायला आणायला, ते सगळं चालू आहे असं इकडं. आणि बघू एखाद्या वेळी मी उद्या जाईन घरी आमची, आता बघू कधी जायला भेटतंय. इकडं आणलं पोळी पराठा आणि चिल्ली. तर मी पहिले घेतला पराठा गरम गरम, तर खाऊया आपण तंदुरी पोळा पराठा. म्हणजे तो ह्याच्यानं केलेला असतो, तो तव्यावरचा असतो पराठा आमच्या इकडं. मग दाखवते तुम्हाला भारी बस पराठा असतो. आले सर एक नंबर. आणि त्याच्यासोबत सॉस आणि शेजवान असतो. ते आता मस्त खाऊन सॉस आणि शेजवान.
यार लागलं का तुम्हाला शेजल पोर आहे का बाई आहे?
हिच्या बा तब्येत बरी ना बोलतोय ना बापाचं पिसाळले कुत्र्यासारखी.
शेजलला ठेव बोलतात.
ना नको शेजलला. गपचूप गपचूप पाव भाजी खातो बघ कशी.
मम्मी रातचे उठत तरी बघा बिगाला हिला मना बघायला उठायला लागल.
आशू आला कोणता आणले.
पप्पांचा आमच्या.
इकडे मम्मीचा बसल्या जेवाला ना गपचूप गपचूप खाता म्हणा इतरला पण ना कोणी.
नको.
जेवलीला निजरवतो इथं आता.
आता जातो लगेच जा.
किती जेवली सांग.
किती वाजले?
लवकर खाल्ले.
सगळे भाजी खाली एकटीने फक्त काय खाले सुकट.
जाऊला होता सुकट नव्हती.
हा जावला होता काय एकटीने जावला खाले झाले नी.
जाऊला एकच वाकर खाल्ले. एकच भाकर खाल्ले एकच.
एक भाकर तुला मच्छी शिवाय जमतोय का? हा?
आमच्या मम्मीच्या चपात्या चपाता आवडी मोठी
चपाता. मोठे मोठे चपाती.
भाकरीच्या वर एक चपाती आहे मम्मीची. आणि आम्ही आणलेली व्हेज चिल्ली. ती आता बसलो आम्ही. मी अर्धीच खाईन बाबा.
Bye bye.
मग तू आपली घालीस मोठे उशीर.
चपाती आहे ती बाई.
सकाळची लय मारलेस तुम्ही म्हणा.
का कुदतो म्हणा मी चालू लागल.
निंग.
याला.
आताच आहे ना मी ना हॉस्टेलला गोल्या घेऊन आलो. कुठे आहेत रे गोल्या? डबल असे तुला मोठ्या मोठ्या गोल्या दिल्या बघ.
त्या गोल आहेत ना?
या गोलवाले आहेत.
पण या परवरतील या बऱ्यापैकी आहेत. ते दुसरे तर बघ, मी गोरी दिसता हो, 4 दिवसांनी गोरी झाली.
मी लावला गोरा नको, कालीच असते तुला गोरी होते.
ना बघ.
कशी बघते बघ.
साईडवर बघ.
4 दिवसांनी गोरी झाली. चल, मी निघतो.
बाय बाय, कल लेने के लिए आ जाओ.
चल आता येतो. चल.
गाणे.
चलो, बाय बाय बाय. ये चल तू.
आणि आत्ताच आहे ना मी फ्रेश वगैरे झालो. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.